मनसे आणि शिवसेना एकत्र येणार मोर्चा काढतायत, काय सांग?
नाही, एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की हिंदी सक्ती हा निर्णय अत्यंत चुकीचा आहे. मनोवैज्ञानिकदृष्ट्या, शिक्षणशास्त्राच्या दृष्टीनं आणि भाषाशास्त्राच्या दृष्टीनं पहिलीच्या मुलांना हिंदीची सक्ती करणं किंवा त्रिभाषा सूत्र अवलंबणं हे अनेक भाषा तज्ज्ञांच्या, शिक्षण तज्ज्ञांच्या मते अत्यंत चुकीचा निर्णय आहे. ही मुलं गोंधळून जातील. खरं तर मुलांना किमान 12 वर्षापर्यंत मातृभाषेतूनच शिक्षण द्यायला हवं. साधारण 5वी त्या 7वीनंतर दुसरी भाषा, 9वीनंतर तिसरी भाषा, हे संपूर्ण शिक्षण तज्ज्ञांचं एकूणच मत आहे. त्यामुळे हा निर्णय राजकीय हेतून आहे का आणि त्यातून आपण उद्याच्या पिढीचा बळी देतोय का, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर आहेच. त्यामुळे या निर्णयाचा निषेधच करायला हवा. दुसरी गोष्ट अशी आहे की मराठीवरचं हिंदीचं आक्रमण मराठी जनता कधीही खपवून घेणार नाही. या हिंदीकरणाला सगळ्यांचा विरोधच असेल आणि तीच गोष्ट दाखवण्यासाठी येत्या 5 तारखेला सगळ्या मराठी लोकांच्या वतीनं हा हिंदी सक्तीला विरोध म्हणून मोर्चा काढण्यात येणार आहे.
शिवसेना आणि मनसे एकत्र येणार आहेत.
जी निश्चितच मराठीच्या मुद्द्यावर सगळेच एकत्र येतील. ज्यांना मराठी भाषेचा अभिमान आहे, ज्यांना मराठी संस्कृतीचा अभिमान आहे, जे मराठी स्वाभिमानानं जगतात ते सगळेच इथं येतील.
विरोधकाकडून असं बोललं जात आहे की स्थानिक स्वराज्य मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राजकारण करत आहेत.
निर्णय कुणी घेतला?
विरोधक अशी टीका.
तुम्ही हिंदी सक्तीचा निर्णय घेतला नसता तर मराठी माणसाला रस्त्यावर उतरण्याची वेळ आलीच नसती. त्यामुळे आता राजकारणाचा विषय येतो कुठं? मराठीवरचं आक्रमण कुणी खपवून घेणार नाही.
बरं, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था ही महाविकास आघाडी म्हणून लढणार की स्वतंत्र लढणार?
नाही, निश्चितपणे आता तो निर्णय पक्षप्रमुखांचा आहे. पक्षप्रमुख ज्या पद्धतीनं आदेश देतील त्या पद्धतीनं काम होईल. एकीकडे दर्जा द्यायचा आणि दुसरीकडे मराठीवर किंवा या आमच्या पहिलीपासूनच्या मुलांवर हिंदी लादायची, हा कुठला न्याय आहे?